नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले परत स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण चालू घडामोडी बघणार आहे 2025च्या, ज्या की जानेवारी ते ऑक्टोंबरपर्यंतच्या असणार आहे. आणि यामध्ये आपण सर्व पहिल्या घडामोडी बघणार आहे बघा, म्हणजे पहिल्या पहिल्या घडामोडी आपल्या त्या बघणार आहे. म्हणजे येणारी जी पोलीस भरती 2025 आहे आपली, त्यामध्ये एक तरी क्वेश्चन बघा या घडामोडीवरती असतो. म्हणजे पहिल्या घडामोडी ज्या घडून गेलेल्या असतात त्यावरती एक क्वेश्चन असतो. त्यामुळे तुमचं आपण समजून घ्यायचं एक क्वेश्चन 100% कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला वेळ न वाया घालवता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. चला बघूया आता, देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव कोणते आहे? तर मसाली हे गाव आहे बघा. महत्त्वाचा क्वेश्चन आहे. समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते उत्तराखंड राज्य आहे. कोणतं आहे? तर समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य आहे उत्तराखंड. विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे उभारण्यात आला आहे? तर कोची विमानतळावर उभारण्यात आला होता बघा. तर काय, तर तो आहे पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट. लक्षात ठेवा, महत्त्वाचा खूप IMP question आहे आणि हा TCSने एकदा विचारून देखील झालेला आहे बघा. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे केरळ राज्य. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ हे राज्य आहे. चला बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. देशातील पहिला नॅनो लिक्विड DAP plant कुठे सुरू करण्यात आला आहे? तर गुजरात येथे. भारतातील पहिले राईस ATM कुठे सुरू करण्यात आले आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे. देशातील पहिले काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर तामिळनाडू येथे. हा देखील खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. TCSने हा देखील विचारलेला आहे, हा देखील विचारलेला आहे बघा. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय कुठे उभारण्यात आले? तर उत्तर प्रदेश येथे उभारण्यात आलेले आहे. आणि याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो, PDF, तर डिस्क्रिप्शनमध्ये आपले बघा टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करून तिथून PDF download करू शकता, जेणेकरून रिव्हिजनला तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची लिंक म्हणजे तुम्हाला भेटत चालेल. चला बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कुठे आहे? तर ते गुरुग्राम येथे आहे. भारतातील पहिले गाय अभयारण्य कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर उत्तर प्रदेश येथे. हा देखील महत्त्वाचा क्वेश्चन आहे बघा, हा IMP करून ठेवा, हा तुम्हाला येणार म्हणजे येणार 100%. कोणत्या तरी जिल्ह्यात हा क्वेश्चन येणार पोलीस भरतील बघा. ड्रोनसाठी भारतातील पहिले कॉमन टेस्टिंग सेंटर कुठे स्थापन करण्यात आले? तर ते तामिळनाडू येथे स्थापन करण्यात आले बघा. हा टेक्निकल क्वेश्चन आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. ड्रोनसाठी भारतातील पहिले काय कॉमन टेस्टिंग सेंटर कुठे? तर तामिळनाडू येथे स्थापन करण्यात आले बघा. प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कुठे करण्यात आली? तर पंजाबमध्ये बघा. हा देखील IMP question आहे, हा पाठच करून ठेवा. प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कुठे? तर पंजाब या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे बघा.
नेक्स्ट बघा आता, देशातील पहिला टेलिकॉम सेंटर ऑफ एक्सलन्स कुठे उभारण्यात आला? तर उत्तर प्रदेश येथे उभारण्यात आलेला आहे. भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोणती? तर कोची, केरळ. बघा, भारतातील पहिली काय कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोणती? तर कोची, लक्षात ठेवा, केरळमधली. हा महत्त्वाचा आहे. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कुठे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे बघा, हा लक्षात ठेवा. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कुठे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर महाराष्ट्रामध्ये उद्घाटन करण्यात आलेले आहे. भारतातील पहिले जैवविविधता असलेले गाव ॲटलस कोणत्या राज्यात आहे? तर गोव्यामध्ये मायन इथे आहे बघा ते. कोणतं? तर ॲटलस गाव बघा, मायन गोवा इथे आहे. भारतातील पहिले 3D printed post office कोणत्या ठिकाणी आहे? तर बेंगलोर येथे आहे बघा. काय? तर पहिले प्रिंटेड 3D office कुठं? बेंगलोर येथे आहे. भारतातील पहिला variable speed pump storage of plant कोणत्या राज्यात उभारण्यात आला? तर उत्तराखंड येथे बघा, उत्तराखंड राज्यामध्ये तो उभारण्यात आलेला आहे. बघूया समोर, देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते आहे? तर ते मिझोराम आहे. हा तुम्हाला GKमधून देखील क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते? तर मिझोराम, पाठच करून ठेवा. भारतातील पहिली हायड्रोजन बस सेवा कुठे सुरू करण्यात आली? तर लेह येथे सुरू करण्यात आली. पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर पंबन रेल्वे पूल इथे, पंबन रेल्वे पूल इथे उद्घाटन करण्यात आले. कशाचे? तर पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनणारा पहिला AI उपग्रह कोणता? म्हणजे कोणी बनवला आहे तो? तर चीनने बनवला आहे बघा. काय तो? तर पहिला super computer in orbit हा उपग्रह लक्षात ठेवा. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डेटा सेंटर पार्क कोणत्या राज्यात उभारण्यात आले? तर रायपूर, छत्तीसगडमध्ये. रायपूर इथे उभारण्यात आले बघा, छत्तीसगडमध्ये ते. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले? तर केरळ. म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांना इथे काय केलं आहे? तर रोबोटिक शिक्षण अनिवार्य करून ठेवले केरळ राज्यामध्ये. हा देखील महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. भारतातील पहिले हे AI आहे, भारतातील पहिले AI शहर कोणते बनले आहे? तर लखनौ बनले बघा. हे काय? तर भारतातील पहिले AI शहर बनले आहे लखनौ, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे.
अंकिता नावाची पहिली AI news अँकर कोणत्या राज्यात बनली आहे? तर ती आसाम राज्यात. हा देखील TCSनं विचारून झालेला क्वेश्चन आहे. म्हणजे बघा, ही अंकिता नाव आहे हिचं आणि ही काय भारतातील पहिली AI अँकर आहे. ही तर नाव विचारलं जातं TCSने. भारतातील पहिली AI अँकर, तिचे नाव काय? तर अंकिता. आणि कोणत्या राज्यातील आहे? आसाम. म्हणजे आपल्याला कसाही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. हे तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा. आसाम राज्यातील आहे, अंकिता नाव आहे तिचं आणि ही काय पहिली AI अँकर आहे. भारतात कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ कोणते बनले आहे? बघा, इलिनॉयस टेक हे देखील विद्यापीठ महत्त्वाचं आहे. कर्करोगासाठी भारतातील पहिली स्वदेशी जीन थेरपी कोणी सुरू केली आहे? तर IIT Bombay यांनी सुरू केली. भारतातील पहिली काय स्वदेशी जीन थेरपी, बघा, जी थेरपी ही IIT बॉम्बेने सुरू केली आहे. नेक्स्ट बघा, देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र कुठे उभारण्यात आले आहे? तर चंदीगड येथे उभारण्यात आले आहे. देशातील पहिले काय सायबर सुरक्षा केंद्र चंदीगड येथे. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे. बघा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य तर केरळ राज्य. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर पुणे येथे. हा देखील लक्षात ठेवा, महाराष्ट्रातला जिल्हा असल्यामुळं महत्त्वाचा क्वेश्चन आहे. भारतातील पहिली सर्व मुलींची शैक्षणिक शाळा कुठे? तर वृंदावन येथे सुरू करण्यात आली. हा देखील TCSनं विचारलेला क्वेश्चन आहे. त्यामुळे म्हणतो पहिल्या पहिल्या घडामोडीवर का जास्त क्वेश्चन विचारले जातात? कारण या पहिल्या असतात आणि हा कोणतीही परीक्षा असतात बघा, त्यांचा हा फेवरेट टॉपिक असतो. पहिल्या घडामोडी ज्या घडल्या त्या एकदम फेवरेट टॉपिक असतो त्यांचा. त्यामुळे लक्षात ठेवा, भारतातील पहिलं सर्व सर्व मुलींची सैनिक शाळा कुठे? तर वृंदावन येथे सुरू करण्यात आली बघा. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्यमंत्री ॲडव्होकेट क्यूब कुठे उभारण्यात आले आहे? तर हरियाणा येथे उभारण्यात आले आहे. पहिला उभा पवन बोगदा कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये उभारण्यात आले आहे. भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहन धोरण कोणत्या राज्याने राबवले आहे? तर गुजरात राज्याने. काय? तर भारतातील पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण तर गुजरात राज्याने ते राबवलेले आहे. हा देखील पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. बघा समोर, भारतातील पहिला अंडर वॉटर रोड बोगदा कुठे उभारण्यात आला आहे? तर मुंबई येथे उभारण्यात आला आहे पहिला अंडर वॉटर रोड बोगदा. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक कुठे उभारण्यात आली आहे? तर चेन्नई येथे उभारण्यात आली आहे. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन कोणत्या राज्यात उभारण्यात आले? गुजरात राज्यामध्ये. हा देखील TCSचा रिपीट झालेला क्वेश्चन आहे बघा. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन कोणत्या? तर गुजरात राज्यामध्ये उभारण्यात आलेले आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा बघा. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यात उभारण्यात आले? तर महाराष्ट्र राज्यामध्ये. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे? तर कन्याकुमारी येथे. भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेदवन पार्क कुठे उभारण्यात आले? तर नोएडा येथे उभारण्यात आले बघा, नोएडा.
भारतातील पहिले काय वैदिक थीम पार्क आहे बघा, ते कुठं? तर नोएडा येथे उभारण्यात आलेले आहे. स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते आसाम हे राज्य आहे बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पहिल्या पहिल्या घडामोडी कव्हर केल्या आहेत बघा. ज्या बी पहिल्या घडामोडी आहेत त्या बऱ्यापैकी कव्हर केल्या आहेत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला भेटत चालतील आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील शेअर करा. याचे PDF पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.